बघा, एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते तर दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल असा प्रश्न. सूत्र अंशस्थानी कार्यक्षमतेचा गुणाकार, कार्यक्षमतेचा गुणाकार हे प्रश्न बऱ्याच वेळ झालेले क्रम. छेदस्थानी कार्यक्षमतेची वजाबाकी. आता एक गोष्ट इथं क्लिअर करतो मित्रांनो, भरणे म्हणजेच अधिक करणे आणि रिकामी करणे, ओके, रिकामी करणे म्हणजे वजा करणे. ओके, आता लक्षात घ्या, अंशस्थानी दोन्ही नळांच्या कार्यक्षमतेचा गुणाकार. एक नळ, एक पाण्याची टाकी एका नळाने आठ तासात भरते, दुसऱ्या नळाने चार तासात रिकामी होते. सूत्र सांगते त्याप्रमाणे दोन्ही नळांची कार्यक्षमता गुणिला स्वरूपात अंशस्थानी मांडायची, अर्थात आठ गुणिला चार. छेदस्थानी कार्यक्षमतेची वजाबाकीच का मांडायची सर, बेरीज का मांडायची नाही? मित्रांनो, इथं भरणे म्हणजे अधिक करणे, रिकामी होणे म्हणजे वजा होणे, हे शब्द लक्षात घ्या. या चिन्हांचा गुणाकार अधिक गुणिला वजा, उत्तर वजा, म्हणून छेदस्थानी कार्यक्षमतेची वजाबाकी. ओके, वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या अर्थात वजा करणे. ओके, जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केले तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल असा प्रश्न आहे. म्हणून इथं वजा चिन्ह न विसरता लिहा. अंशातील पद लेकरांनो अशीच, छेदातील ही वजाबाकी चार. आता लेकरांनो चारला चार करतात, आठ तास हे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे.